नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली एकशे अडोतीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे तीस रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली चार हजार एकशे बारा क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे बारा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली सतरा क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे एक रुपये, कमाल दर चार हजार अठ्ठ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा अवकाली पाचशे क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे पासष्ट रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये.